राज्यातील शिक्षक यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. सर्वोच्च न्यायालयाने घेतला मोठा निर्णय. राज्यातील शिक्षकांना TET परीक्षा द्यावीच लागणार. सेवेत राहण्यासाठी तसेच प्रमोशनसाठी TET परीक्षा पास होणे आता गरजेचे असणार आहे. राज्यातील इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्ग शिक्षकांसाठी TET परीक्षा बंधनकारक. 1 सप्टेंबर 2025चा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. महाराष्ट्रासह देशातील इतर राज्यात देखील TET परीक्षा होणार. TET परीक्षा पास व्हा, नाहीतर नोकरी गमवाल. 52 वर्ष वय असलेल्या शिक्षकांना देखील TET परीक्षा द्यावी लागणार. परीक्षा पास झाले तरच मिळणार प्रमोशन, नाहीतर स्वेच्छानिवृत्ती घ्या. अल्पसंख्याक शाळा वगळता इतर शिक्षकांना TET परीक्षा आवश्यक. नमस्कार, mahadnyan या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा शिक्षकांसंबंधी आहे. तुम्ही जर स्वतः शिक्षक असाल किंवा तुमच्या घरात, नातेवाईकात, मित्रपरिवारात, शेजारी कोणी शिक्षक असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत अवश्य पोचवा, कारण सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सविस्तर पाहूया या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट की तुम्ही अजून देखील आमचे चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 1 सप्टेंबर 2025ला सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जे शिक्षक सध्या सरकारी नोकरी सेवेत आहे त्या सर्व शिक्षकांना व खाजगी अनुदानित शाळेवरील शिक्षकांना आता TET परीक्षा द्यावीच लागणार आहे. सेवेत राहण्यासाठी तसेच प्रमोशनसाठी आता TET परीक्षा पास होणे गरजेचे असणार आहे. जे शिक्षक सध्या सेवेत आहे व ज्या शिक्षकांचे वय सध्या झालेले आहे अशा शिक्षकांना प्रमोशन पाहिजे असल्यास TET परीक्षा पास होणे गरजेचे असणार आहे.
राज्यातील इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्ग शिक्षकांसाठी TET परीक्षा बंधनकारक आहे. राज्यातील जे शिक्षक, जे प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षक इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्ग शिक्षक आहे त्या सर्वांना आता TET परीक्षा बंधनकारक असणार आहे. 1 सप्टेंबर 2025चा हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. महाराष्ट्रासह देशातील इतर राज्यात देखील सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे. TET pass व्हा नाहीतर नोकरी गमवाल. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये म्हटले आहे की ज्या शिक्षकांनी TET परीक्षा दिली नाही किंवा ते या परीक्षेमध्ये पास झाले नाही तर त्यांना आता नोकरी गमवावी लागणार आहे. 52 वर्ष वय असलेल्या शिक्षकांना देखील TET परीक्षा द्यावी लागणार. ज्या शिक्षकांनी वयाची 52 वर्ष गाठलेली आहे अशा सर्व शिक्षकांना देखील TET परीक्षा द्यावी लागणार, नाहीतर त्यांना इथून पुढे प्रमोशन मिळणार नाही व ते जर ह्या परीक्षेमध्ये पास झाले नाही तर त्यांना स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागणार. परीक्षा पास झाले तरच मिळणार प्रमोशन, नाहीतर स्वेच्छानिवृत्ती घ्या. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये म्हटले आहे की ज्या शिक्षकांचे वय 52 वर्षाच्या पुढे आहे अशा शिक्षकांना आता परीक्षा देणे बंधनकारक असणार आहे व या परीक्षेमध्ये ते पास होणे गरजेचे असणार आहे, नाहीतर त्यांना प्रमोशन मिळणार नाही व स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागेल. अल्पसंख्याक शाळा वगळता इतर शिक्षकांना TET परीक्षा आवश्यक. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये म्हटले आहे की ज्या काही अल्पसंख्याक शाळा आहे त्या शिक्षकांना TET परीक्षा बंधनकारक नसणार आहे. अल्पसंख्याक शाळा वगळता इतर शिक्षकांना मात्र TET परीक्षा देणे बंधनकारक असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला जर अजून देखील सबस्क्राईब केलेले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत एकदा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.